शासनानं राहण्यासाठी जागा द्यावी, पारधी समाजाची शासनाकडे मागणी. पारधी समाजाला गावकऱ्यांकडून शासना मारहाण. आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील पुणेगाव येथं पारधी समाज गेल्या 10 ते 15 वर्षापासून राहत असून पुणेगाव गावकऱ्यांकडून त्रास व बेदम मारहाण करण्यात आली आहे. यासाठी शासनानं पारधी समाजाला राहण्यासाठी जागा द्यावी अशी मागणी समाजानं शासनाकडे केली आहे. पारधी समाजाच्या महिलेला मारहाण केली असून तालुका पोलीस ठाणे याकडे दुर्लक्ष करत आहे.
पारधी समाज असून मी पारधी समाज असून आम्हाला जागा नाही, कुठं राहायला नाही की कुठं काहीच नाही, की आमचे पोरं सध्या शाळेमध्ये नाही.
बिर्याणी म्हणजे पछाडी सात. आम्ही झोपडे टाकले की घर जाळायले.
आम्ही झोपड्यामध्ये आहे.
तरी झोपडे जाळून
पण आम्हाला झोपडे आमचे राहू देना, कुठंच जागा नाही, कुठंच जागा नाही, आम्हाला जमीन नाही, जायचंच नाही, काहीच नाही. पण न्यायालयानं आमचं आम्हाला कुठंतरी जागा द्यावी, आम्हाला कुठंतरी गाववाल्यानं सारा द्यावं, हे माझी विनंती आहे.
काय नाव आपलं?
आमच्या बाईलेकीला बी
बिरजू फतो भोसले.
शासनी नावावर करून भेटाय पाहिजेतच आम्हाला. आम्हाला कुठं जागा हेही नाही राहायला. आम्ही आदिवासीमध्ये मुरतो, आम्ही पारधी लोक, आणि पारधी असल्यामुळं आम्हाला मारून बी टाकलं, तोडून बी टाकलं, तरी बी आमचं
रिपोर्ट घेत नाही.
आम्हाला कुठं पोलीस केस करण्या गेले, अर्ज घेण्या गेले पोलीसवाले. इथं आम्ही जालना जिल्ह्यामध्ये राहतो, आम्ही पुणेगावमध्ये राहतो, तरी बी आमचं इतकं मला मारतोड केलं, इतकं त्रास दिलं, तरी बी त्यांनी केस घेण्या गेले. काहून की आम्ही पारधी समाज आहो म्हणून, आम्ही चोर आहो म्हणून. सगळे सारखे चोर नसतातच, सगळेच लोक जाती पैदा लेकरू झालेले एवढ्या लेकराला शाळा भेटायला तरच हे लेकरू उद्या चाल भविष्य होईल ना, की या लेकराला बी आता आम्हालाच आरोप ठरवल्यावर लेकराचं भविष्य कसं सुधारायचं? आज कुठं मारून बी टाकलं, रेप बी केला, पुरी बेइज्जती बी केली त्या पोरीची, तरी त्याने केस घेणार नाहीत पोलीसवाले. पोलीसवाले ऐकून हे लोक माजायला लागले. तुम्ही एवढी विनंती आहे मला की आम्हाला त्या पुढच्या याला मला सजा द्यायला लागल, मला एवढी विनंती आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव सोनाली ज्ञानेश्वर चव्हाण.